नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या कापडाचा वापर बघणार आहोत. हा एका ड्रेसचाच कपडा आहे आणि तो मी कट करून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे, जिची लांबी आहे 28 इंच आणि रुंदी आहे 18 इंच. जर तुम्हाला गोणी नसेल वापरायची तर असा फॉर्म असतो बघा, जेव्हा आपण नवीन कपडे खरेदी करतो साडीमध्ये किंवा कपड्यांमध्ये असा लावलेला आलेला असतो, हा फॉर्म घेतला तरी पण चालेल आणि किंवा गोणी असेल तर गोणी घेतली तरी पण चालेल. आता आपण याची कटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण याची कटिंग पण करून घेतलेली आहे. आता अस्तरसाठी मी इथे एक शॉपिंग बॅग घेत आहे. तुम्ही अस्तरसाठी कोणताही कपडा घेतला तरी पण चालणार आहे. आता सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून हा मेन फॅब्रिक ठेवून आपण यावरती क्विल्टिंग करून घेणार आहोत, तिरप्या तिरप्या टिपा मारून. ठीक आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला क्विल्ट करायला सोपं पडतं. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आता यावरती आपण तिरपे तिरपे टिपा मारून घेऊया, ते पण मी दाखवते शिलाई मशीनवर. तर अशा प्रकारे मी हा कपडा ठेवून घेतलेला आहे. आणि मैत्रिणींनो, क्विल्टिंग करताना मी इथे 5 नंबरची जी टीप असते ना ती सेट करत असते, म्हणजे जरा मोठे मोठे टिपा येतात. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या संपूर्ण कापडावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे आणि खालच्या साईडने बघा अशा पद्धतीने दिसत आहे. आता गोणीपेक्षा जास्तीचा जो कपडा असेल तो आपण कट करून घेऊया. ठीक आहे. तर अशा पद्धतीने मी एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक होता तो पण कट करून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, क्विल्टिंग करून फायनल माप किती राहिलेलं आहे ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते, कारण की कधी कधी क्विल्टिंगमध्ये आपला थोडासा कपडा कट पण होऊ शकतो. तर बघा याची रुंदी आहे 18 इंच आणि लांबी सांगते तर लांबी आहे याची 27 इंच. ठीक आहे, तर 27 बाय 18 इंच आहे आणि जिकडनं आपली 18 इंच आहे या साईडने आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची आहे. तर बघा 18 इंचापेक्षा मी थोडीशी जास्त झीप घेतलेली आहे इथे, कारण की आपल्याला याच्यामध्ये अजून रनर ओवायचे बाकी आहे, म्हणजे 1 इंच तरी मी वाढव घेतलेली आहे आणि रनर आपण नंतर ओवणार आहोत. आता झीपची जी राईट साईड आहे ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून यावरती स्टिच करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर या झीपवरती आपल्याला अशा प्रकारे दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण या झीपवरती दाबटीप पण देऊन घेतली आहे आणि आतील साईडने बघा ती अशा पद्धतीने दिसत आहे. आता या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इकडच्या साईडने पण आज झीप आहे ती जोडून घ्यायची आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, जशी आपण इकडनं जोडली सेम त्याच पद्धतीने. तर इकडच्या साईडने पण आपण झीपवरती स्टिच करून घेतलेले आहे. आता ही झीप आपल्याला ओपन करून घ्यायची आहे आणि इकडच्या साईडने पण आपण दाबटीप देऊन घेऊया अशा पद्धतीने. तर बघा यावरती पण मी दाबटीप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला याच्यामध्ये रनर पण ओवून घ्यायचे आहे. तर मी हे रनर पण आहे ते ओवून घेते. त्यासाठीच आपण ही झीप आहे ती एक्स्ट्रा ठेवली होती, कारण की आपल्याला रनर ओवायला सोपं जावं यासाठी. तर रनर ओवताना मैत्रिणी एका बाजूने रनर ओवून झाल्याच्या नंतर दुसऱ्या बाजूने थोडासा कट करायचा, म्हणजे खालीवर पार्ट पाहिजे आणि मग ते रनर ओवायचं. आणि कधी कधी मला पण बराच वेळ जातो रनर ओवायला, म्हणजे कधी कधी लवकर पण ओवल्या जातं आणि कधी कधी खूप वेळ ट्राय करावं लागतं, त्यानंतर ते कधीतरी ओवल्या जातं. असं नाही की मला पण पहिल्यांदाच लगेच ओवता येतं, असं नाही, मला पण भरपूर वेळेस ट्राय करावं लागतं, कारण की मला कमेंट येतात असे की ताई तुम्ही रनर ओवायचं शिकवा, तर वेळ लागतो, कधी लवकर होतं. आता इकडच्या साईडने पण मी सेम एक रनर ओवून घेते, म्हणजे दोन्ही बाजूनी दोन रनर आपण ओवून घेऊ. तर बघा इकडच्या साईडने एक रनर ओवून घेतलं मी आणि एक या साईडने, म्हणजे दोन्ही कडेकडेने आपण हे जे दोन रनर आहेत ते ओवून घेतलेले आहे. आता एक्स्ट्राची झीप आहे ती आता आपण कट करू या साईडने पण.
आणि त्यानंतर इथे आपल्याला एक सेंटरला एक मार्क करून घ्यायचा आहे. तर सेंटरला मी इथे एक कट देऊन घेतलेला आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने इथे एक मार्क पण करून घेऊ. आता हा भाग आपण रॉंग साईडला टर्न करून घेऊया व्यवस्थित. खूप कडक झालेला आहे गोणी घातल्यामुळे आणि टिकायला पण खूप मजबूत असं असणार आहे. आता मी इकडनं पण मार्किंग करून घेते, कारण की आपली मार्किंग जी आहे ती दिसत नाही, त्यामुळे मी पुन्हा इथे मार्किंग करून घेत आहे. ठीक आहे, आणि वरच्या साईडने पण करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला इथे हँडल तयार करायचे आहे. तर हँडलसाठी मी इथे फक्त हा ड्रेसचाच कपडा घेतलेला आहे. तर याची लांबी घेतलेली आहे 14 इंच आणि रुंदी 4 इंच घेऊ शकता. आणि थोडं कडक करायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये गोणी पण ॲड करू शकता, पण मी इथे फक्त कापडाचंच हँडल आहे ते स्टिच करून घेत आहे. ठीक आहे, आणि हे तुम्ही रॉंग साईडला टर्न करण्याच्या अगोदरच हे जे हँडल आहे ते लावून घेऊ शकता. मी नंतर लावत आहे, पण तुम्ही रॉंग साईडला टर्न करण्याच्या अगोदर पण लावू शकता. आता बघा लांबी पुन्हा मोजून दाखवली 14 इंच. आता बघा जिथे आपण सेंटरला मार्क केलेलं होतं त्याच्या कडेकडेला लावून घ्यायचं आहे, म्हणजे सेंटरपासून 2 इंच इकडे आणि 2 इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घेतली. आणि हे जे बेल्ट आहे तो अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर मी इथे अगोदर टाचणी लावून घेते, म्हणजे स्टिच करायला सोपं जाईल. आणि यावरतीच आपण स्टिच पण करून घेऊया लगेचच.
तर बघा अशा पद्धतीने मी हँडल आहे ते स्टिच करून घेतलेलं आहे. टाचणी आपण काढून घेऊ. ठीक आहे, आणि बघा अशा पद्धतीने आपण हे हँडल आहे ते अटॅच करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे, हा झिपचा जो पार्ट आहे तो हा सेंटर पॉईंट आणि हा सेंटर पॉईंट आपल्याला मॅच करून यावरती स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा सेंटरला सेंटर पॉईंट आणि ही जी झिपचा सेंटर पॉईंट आहे हा अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि स्टिच करायचं आहे. पण त्या अगोदर मी इथे टाचणी लावून घेते.
दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने झिपचा सेंटर पॉईंट आणि खाली जो मार्क केलेला सेंटर पॉईंट आहे तो मॅच करून घ्यायचा आणि दोन्ही कडेला आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचं. आणि यावरती मी पुन्हा डबल डबल टीप पण देऊन घेणार आहे. तर बघा दोन्ही साईडने अगोदर स्टिच केलं, एक्स्ट्राचा जो काही जाड म्हणजे जास्तच बाहेर आलेला कपडा होता तो मी कट करून घेतला आणि यावरती डबल टीप देऊन घेते.
आणि यावरती मी पुन्हा डबल डबल टीप पण देऊन घेतलेली आहे दोन्ही कडेकडेने, म्हणजे जास्त मजबूत राहावं यासाठी. आता जिथून शिलाई दिलेली आहे तिथून पुढे आपल्याला 1.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे, म्हणजे शिलाईच्या पुढे मी 1.5 इंच घेतलेला आहे, लक्षात ठेवा. आणि इकडनं पण 1.5 इंचावरती मार्क करून घेऊ. आणि इथे आपण हा असा बॉक्स आहे तो तयार करून घेतलेला आहे. सेम इकडं पण त्याच पद्धतीने.
तर बघा जिकडनं शिलाई आहे तिकडून 1.5 इंच आणि इकडनं पण 1.5 इंच, म्हणजे शिलाईच्या पुढे आपल्याला 1.5 इंचावरती मार्क करायचा आहे. आणि हे चारही जे बॉक्स आहेत ते आपण कट पण करून घेऊ. आणि खूप जाड झालेला आहे हा कपडा, तर त्यामुळे जरा कट करताना पण काळजीपूर्वकच कट करायचं, नाही तर जास्तीचा कपडा कट होऊ शकतो. तर बघा चारही कॉर्नर आपले अशा प्रकारे कट झाल्याच्या नंतर आपल्याला हे अशा पद्धतीने पकडून यावरती स्टिच पण करून घ्यायचे आहे. तर मी तुम्हाला इथे एक स्टिच करून दाखवते आणि राहिलेले पण मी सेम अशाच पद्धतीने स्टिच करून घेते आणि इथे पण लॉकच्या टिपा देऊन घेते आणि डबल डबल टीप पण देऊन घेते. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, राहिलेले पण 3 कॉर्नर मी अशा पद्धतीने स्टिच केलेले आहे आणि चारही कॉर्नर आपले स्टिच करून झाले. इथे पण मी मशीन मागे पुढे करत खूप सारे लॉकचे टिपा पण दिलेले आहे, जेणेकरून मजबूत राहावं यासाठी. आता आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आहे आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. आणि गोणी घातल्यामुळे बघा किती कडकपणा आलेला आहे याच्यात.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, त्याने मला प्रेरणा मिळते.
तर बघा अशा पद्धतीने आपण ही स्टिच करून घेतलेली राईट साईडने टर्न केल्याच्या नंतर अशा प्रकारे ती दिसणार आहे. आणि हे हँडल पण आहे जे की आपल्याला कॅरी करायला अगदी कम्फर्टेबल आहे. बॅक साईडने अशा पद्धतीने दिसत आहे. आता मी तुम्हाला याच्यामध्ये काही सामान ठेवून दाखवते. तर मैत्रिणींनो, आतमध्ये पण बघा एवढा मोठा स्पेस आहे, यामध्ये तुम्ही काही पण ठेवू शकता. तर मी तुम्हाला याच्यामध्ये एकदम हेवी साडी ठेवून दाखवत आहे. ही खूप हेवी साडी आहे. तुम्ही तुमची कोणतीही साडी असू द्या, एखाद्या कार्यक्रमाला वगैरे जायचं असेल आणि प्रवासामध्ये तुम्हाला हे सगळं सामान एकाच ठिकाणी ठेवायचं असेल तर तुम्ही त्यासाठी ह्या अशा पाऊचचा वापर करू शकता. आणि बघा साडी ठेवून पण जागा शिल्लक राहिलेली, मग त्याचबरोबर तुम्ही इथे साडीचा ब्लाऊज ठेवू शकता, परकर ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही अशा पद्धतीचा एखादा मेकअप पाऊच बनवलेला असेल, आपल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे. आता यामध्ये सध्या माझं मेकअपचं सामान आहे, तुम्ही याच्यामध्ये असे पाउचेस पण ठेवू शकता, म्हणजे जेणेकरून तुम्हाला हे सगळं एकाच ठिकाणी सापडावं यासाठी. आणि हे म्हणजे इतरांसाठी गिफ्ट देण्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे आणि स्वतःसाठी पण आहे. त्याचबरोबर असे पण एक पाउचेस मी दाखवले होते, हे पण तुम्ही प्रवासामध्ये याच्यामध्ये तुमचं काही मेडिसिन्स किंवा एक इथं सेफ्टी पिन वगैरे काही पण ठेवायचं असेल तर तुम्ही असे पाउच पण वापरू शकता यामध्ये ठेवण्यासाठी. आणि अशा पद्धतीने आपल्याला ही झिप आहे ती क्लोज करून घ्यायची आहे. आणि बघा क्लोज केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसतं आणि बॅक साईडने अशा पद्धतीने दिसतं. अगदी मजबूत आहे, कम्फर्टेबल आहे. आणि इथे हँडल दिल्यामुळे कॅरी करायला पण बघा किती छान दिसतंय आणि वाटतंय पण किती छान. आणि बघा तुम्ही याचा मल्टिपल वापर करू शकता, एव्हरीडे वापर करू शकता मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. युनिक आहे, डिफरंट टाईप आहे आणि वेगळ्या पद्धतीची मी तुम्हाला एक आयडिया दिलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही याचा मल्टिपल तर वापर करू शकता, त्याचबरोबर कुणाला बनवून पण गिफ्ट म्हणून देऊ शकता आणि प्रवासामध्ये पण तुम्ही याचा वापर करू शकता, बसमध्ये वगैरे असं ठेवण्यासाठी पण वापरू शकता. आणि अशी पण तुम्हाला ही हँडल दिल्यामुळे कॅरी करायला पण अगदी कम्फर्टेबल आहे. तुम्ही अशा पद्धतीने हातामध्ये पण कॅरी करू शकता आणि कुठे ट्रॅव्हलमध्ये ठेवायचे असेल तर तिथे पण ठेवू शकता. आणि बघा किती सुंदर अशी दिसत आहे, असं वाटत पण नाही की घरी स्टिच केलेली आहे आपण. मला तर पर्सनली खूप आवडलेली आहे, तुम्हाला आवडली की नाही ते पण सांगा आणि आवडली असेल तर प्लीज लाईक करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.